शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस. प्रश्न पहिला, भारताचे संरक्षण मंत्री कोण आहेत? उत्तर, राजनाथ सिंह. प्रश्न क्रमांक दोन, सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया कोठे आहे? उत्तर, पुणे. प्रश्न क्रमांक तीन, हवेमध्ये कोणत्या वायूचे प्रमाण सर्वाधिक असते? उत्तर, नायट्रोजन. प्रश्न क्रमांक चार, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे जन्मगाव कोणते? उत्तर, यावली, अमरावती. प्रश्न क्रमांक पाच, अग्निपंख हे कोणाचे आत्मचरित्र आहे? उत्तर, doctor A P J Abdul Kalam. धन्यवाद.